नमस्कार शिक्षक मित्र, आपण अगदी कमी वेळामध्ये आपल्या मोबाईलवर सरळ पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन कसे करावे हे आपण पाहणार आहोत. <coughs> प्रथमतः आपण गुगल क्रोममध्ये जाऊन सर्च बॉक्समध्ये education.maharashtra.gov.in या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपण पाहू, आपल्याला दिसत आहे, इथं स्टुडंट पोर्टल या टॅबवर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लोज बटनावर क्लिक केल्यानंतर आलेल्या डायलॉग बॉक्समध्ये युजर नेमच्या जागी आपल्या शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे. मी इथं आपला शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड टाकलेला आहे. खाली दिलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा आपल्याला <clears throat> या बॉक्समध्ये आपल्याला टाईप करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दिसून येईल आपल्या शाळेची माहिती इथं आणि मुख्याध्यापकाची माहिती दिसून येईल. आपल्याला मेनू बारमध्ये जाऊन प्रमोशन इथं आपल्याला दिसत आहे प्रमोशन, त्या प्रमोशनच्या खाली फर्स्ट टू एट स्टँडर्ड या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला student statistic for 2023-24 म्हणजे 23-24च्या आपल्या विद्यार्थ्याची माहिती दिलेली आहे. इथं आपल्याला वर्ग दुसरीला 7 विद्यार्थी इथं आहेत. त्या 7 विद्यार्थ्याला आपल्याला प्रमोट करायचं आहे. त्यासाठी या 7 या क्रमांकावर आपल्याला क्लिक केल्यावर आपल्याला खाली त्या विद्यार्थ्यांची यादी येईल. इथं सर्व इथं चेकबॉक्सवर अगोदरच टिक केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला प्रमोट करायचं आहे त्यांना अगोदरच आपल्याला इथं टिक मार्क दिलेला आहे. फक्त आपल्याला पाहायची गोष्ट म्हणजे तिथं तो विद्यार्थी प्रगत आहे का अप्रगत आहे हे आपल्याला इथं तपासून घ्यायचं आहे. प्रत्येक टॅबला इथं प्रगत प्रगत दिलेलं आहे. त्यामुळं आपण इथं प्रमोट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं "Are you sure to promote this student?" अशी आपल्याला इथं माहिती येईल. आपल्याला ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर "प्रमोशन कम्प्लिटेड सक्सेसफुली" असा मॅसेज आपल्याला दिसून येईल. ओके बटनावर क्लिक करायचं आहे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर इथं आता पहा, दुसरीचे 7 विद्यार्थी आता तिसरीमध्ये प्रमोट झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्या सर्व इयत्तेचे विद्यार्थी प्रमोट करावे. धन्यवाद.